हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Radha's Rasoi Ghar. पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगते, ज्यांनी आजपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं हे माझं चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. छान छान रेसिपी घेऊन मी येत असते, तुम्हाला नक्की आवडत असतील याची मला खात्री आहे. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाची आंबील. उपवासाची आंबील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि लहान मुलांसाठी आणि सगळ्यांसाठीच चांगली असणारी तब्येतीला आणि उपवासाला, त्याची रेसिपी पाहूया. चला तर मग माझ्याबरोबर. तर आपण सुरुवात करूया. आपण भगरीपासून आंबील करतोय, तर सुरुवातीला ही भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी मी भगर घेतलेली आहे आणि ती आता भाजून घेऊया. ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय उपयुक्त अशी ही आंबील आहे, पचायला एकदम हलकी, चवीला चांगली आहे एकदम. आता ही बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. मी खाली काढून गार झाल्यानंतर मिक्सरमधनं ह्याला बारीक पावडर करून घेते. याची भगरीचं मिक्सरमधनं बारीक पीठ केलेलं आहे. इथे दोन चमचे मी दही घेतलेलं आहे, त्याचा आपण आता ताक करून घेऊया. थोडं थोडं करत हे जे भगरीचं पीठ आहे ते मी मिक्स करून घेते. गुठळ्या झाल्या नाही पाहिजे म्हणून छानपैकी तुम्ही एकजीव करून घ्या. इतपत पीठ झालं पाहिजे. आपण आत्ता एवढंच करूया, जर घट्ट झालं तर आपण परत पाणी टाकूया नंतर, पण आत्ताला घुसळून घेताना एवढं घट्ट असलं पाहिजे. दोन मिरच्या घेते आणि त्यामध्ये अशा कट करून घेते. नंतर थोडंसं आलं किसून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण आपण चिरून ठेवूया. तर आपण फोडणी करून घ्यायची आहे. एक चमचा तूप, साजूक तूप घेतलेलं आहे, थोडंसं अजून टाकते. आणि तूप चांगलं तापल्यानंतर आपण जिऱ्याची फोडणी करायची आहे. जिरे घालून झाल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं किसून ठेवलेलं आणि थोडीशी कोथिंबीर. बरेच जण उपवासाला कोणी कोथिंबीर खातं, कोणी नाही खात, पण मी खाते, त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हे छान परतून घ्यायचंय. करायला एकदम सोपी आहे, काहीच वेळ लागत नाही, पण पोटभरीची आणि छान अशी पचायला चांगली असलेली ही भगर उपवासाला एक उत्तम पर्याय आहे. परतून झालेला आहे, मी पाणी टाकते आणि थोडा वेळ पाणीला उकळी येऊ देते.
साधारण एक वाटी मी पाणी टाकलेलं आहे. झाल्यानंतर मीठ घालायचं. साधारण एक चमचा मीठ घातलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी चवीपुरती आपण साखर घालायची आहे. मिक्स झालेला आहे. आता हळूहळू करत एका बाजूनी तुम्ही मिक्स करत जा आणि आपलं जी भगरीची आपण पेस्ट केली होती ती आपण एकजीव करून घ्यायची आहे उकळीच्या पाण्यामध्ये टाकून. एकसारखं हलवून घ्या म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. पटकन शिजते कारण आपण भगर भाजून घेतलेली होती त्यामुळे शिजायला वेळ नाही लागणार. भगरीची आंबील तयार झालेली आहे. आपण खाली काढून घेऊया. ठीक अशी ही आपली उपवासाची आंबील तयार आहे. नक्की करा आणि राधा रसोई घर हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very.